नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवर. आज आपण औंध मैदानात आलेलो आहे आणि औंध मैदानात आत्ता जे की नाही कुंडलचा प्रधान म्हणून बैल आहे, त्याने गट पास केलेला आहे. अतिशय सुंदर असा बैल आहे आणि मालकाकडनं आपण एक ना सर्व माहिती जाणून घेऊया, कुठून घेतला, कसा घेतला आणि त्याच्या पळाविषयी जरा विचारू. तर आपली ओळख करून द्या मला.
मी अमोल गायकवाड, राहणार कुंडल.
तर आता काय सांगचाल प्रधान विषयी तुम्ही, आता कुठून घेतला, काय कसं काय?
प्रधान आता आम्ही या 22 डिसेंबर रोजी नाशिकवरून खरेदी केलाय.
नाशिकवरून का?
नाशिकवरून.
किती रकमेला, काय कसं काय तुमचं नियोजन कसं झालं तिथं नाशिकला? तुम्ही बैल कुठं बघितला पहिल्यांदा पळताना?
बैल पहिल्यांदा नाशिकला आमचे मित्र आहेत, सुनील शेळके म्हणून, ते आपल्या संघ जवळजवळ 1.5 वर्ष झालं संबंधित आहेत.
अच्छा.
त्यांच्याबरोबर आपलं रोज फोनवरनं बोलणं चालणं होत होतं. त्यांचा हा बैल आहे.
अच्छा.
मग त्यावेळी त्यांचं स्टेटस वगैरे आपण बघत होतो, शर्यती केलेले बिनजोड.
बिनजोड वगैरे तिकडे नाशिकला
हा, तिकडे करत होता. घोडा बैलात बैल पळत होता.
घोडा बैल. मग आता काय किंमत काय कशी काय?
किंमत आता मैत्रीपूर्ण व्यवहार असल्यामुळे आपण याला 3,30,000 रुपये दिले.
अच्छा. मग आता मला सांगा, तिथून आणलं इथं, आता आज पहिलंच मैदान असेल याचं का याच्या आधी मैदान?
नाही, याच्या आधी सुरली मैदानात पळालो.
हा.
सुरली मैदानात पण गाडी गटाला बैल चांगला पळाला. गाडी कर गटाला 1 फुटा 2 फुटानं आमची मार्क.
अच्छा, म्हणजे पहिलं मैदान सुरलीचं आणि आजचं आमचं दुसरं मैदान.
पहिलं मैदान सुरली, दुसरं मैदान.
तर आज गट काढला, आज काय सांगचाल पळाविषयी, गाडीचा कसा काय अनुभव होता?
नाही, बैल आज चांगलाच पळवान पळला. त्यात कोणत्याही गाडीला एकटा बैल पळून उपयोग होत नाही, सोबतचा देखील पळावा लागतो. आज राजापूरच्या सुरेश नानांचा बैल भारत याच्या जोडीला होता.
मग आज अच्छा, दोघांची मिळून एकत्र गाडी पळाली.
दोन्हींची गाडी चांगली पळली, एकत्र पळाली.
मग आजच्या गटाला आता तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर काय सांगचाल पळाविषयी आता बैलाचा?
हो. नाही, बैल चांगला पळतोय. सुरुवातीला सुट्टीला थोडी गाडी आमची माग होती, परंतु निकालावर गाडी बैलांनी चांगलीच काढली आणि निकाल मात्र घेतला.
अच्छा, ठीक आहे. तर तुम्हाला सेमीसाठी आणि फायनलसाठी पुढील वाटचालीसाठी माझ्यातर्फे माझ्या चॅनलतर्फे शुभेच्छा. चल, धन्यवाद.
धन्यवाद.